नमस्कार. सांगलीच्या आटपाडी तालुक्यातील करंगणी गावात दहावी शिकणारी मुलगी ती अभ्यासात हुशार होती. शाळेतही तिला चांगले मार्क्स मिळायचे. आर्मीविषयी तिला प्रचंड प्रेम होते. मोठं होऊन आर्मीमध्ये जायचं तिचं स्वप्न होतं. त्यासाठी ती पहाटे पाच वाजता उठून व्यायाम करायची, रनिंग करायला जायची. पण याच मुलीनं स्वतःला संपवल्याची घटना घडल्याने सांगली हादरलं. तिने स्वतःला संपवण्यामागचं कारणही तितकंच धक्कादायक होतं. गावातल्या चार टवाळखोर मुलांकडून तिला शारीरिक आणि मानसिक त्रास दिला जात होता. तिच्यावर अत्याचार करण्यात आला होता. वारंवार फोन करूनही धमक्याही दिल्या जात होत्या. शेवटी हा सगळा प्रकार असह्य झाला आणि सोमवारी सात जुलैला आपल्याच घरी तिने टोकाचं पाऊल उचललं. या सगळ्या प्रकरणात मुलीच्या नातेवाईकांकडून आरोपीवर राजकीय वरदहस्त असल्याचं आरोप करण्यात आलेत. गावात असणारी आरोपीची बेकरी ही टवाळखोरांचा अड्डा असल्याच्या चर्चा आहेत आणि या मुलांकडून त्रास होणारी ही एकटीच मुलगी नाही, यात गावातल्या अनेक मुलींचा समावेश आहे असंही गावकऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. आणि पोलीस तपासात नेमकी कोणती माहिती समोर आली आहे या सगळ्यांची माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर या प्रकरणामधील पीडित मुलगी ही करंगणी गावातच तिच्या कुटुंबासोबत राहत होती. गावातल्याच प्राथमिक शाळेत ती दहावी शिकत होती. पण मागच्या काही दिवसापासून शाळेत जाणं हे तिच्यासाठी अवघड झालं होतं. ती जेव्हा शाळेत जायची किंवा शाळेतून घरी परत यायची तेव्हा रस्त्यात तिला काही मुलांकडून त्रास दिला जायचा आणि ही मुलं तिला चिडवायची, तिचा पाठलाग करायची आणि तिला शारीरिक आणि मानसिक त्रास द्यायची. तसंच घरी वारंवार फोन करूनही तिला त्रास दिला जायचा. या मुलांपैकी राजू विठ्ठल गेंड यानं तिच्याकडे शरीर संबंधाची मागणी केली होती. पीडित मुलीने या सगळ्यांसाठी साफ नकार दिला, पण त्याची मागणी धुडकावून लावल्यानंतर राजू गेंड यांनी या मुलीवर जास्तच दबाव टाकायला सुरुवात केली आणि अशातच एके दिवशी शाळेच्या रस्त्यावरून जात असताना राजू गेंड त्या मुलीला जबरदस्तीने गावातल्या एका खोलीत घेऊन गेला. तिथे त्याने तिच्यावर अत्याचार केले आणि या सगळ्या प्रकरणाचा व्हिडिओमध्ये त्याने शूट देखील केला. धक्कादायक गोष्ट म्हणजे त्यावेळी पीडितेसोबत तिची बहीणही होती. बहिणीसमोरच तिच्यावर अत्याचार झाल्याचं काही माध्यमातून सांगण्यात आलं आहे. पण हा प्रकार एवढ्यावर थांबला नाही. त्यानंतर राजू गेंड हा त्या मुलीला शारीरिक संबंध ठेवले नाहीत तर तिचा व्हिडिओ व्हायरल करेल अशी धमकी देऊ लागला. शिवाय त्याच्यासोबत नाही तर त्याच्या मित्रांसोबतही शारीरिक संबंध ठेवण्यासाठी तिच्यावर दबाव टाकला जात होता आणि हा सगळा छळ त्या मुलाच्या धमक्या सहन करणं पीडित मुलीला असह्य झालं. शेवटी सहा जुलैला रात्री घरात जेवण वगैरे झाल्यानंतर पीडित मुलीने या सगळ्याची माहिती घरच्यांना दिली. आपल्या मुलीसोबत इतकं सगळं घडल्याचं ऐकून तिच्या घरच्यांनाही धक्का बसला. पण रात्र झाल्यामुळे त्यांनी दुसऱ्या दिवशी सकाळी या संदर्भात पोलिसांकडे तक्रार करायचं ठरवलं.
आणि त्यानुसार सगळे झोपायला गेले. पण दुसऱ्या दिवशी सकाळी ती मुलगी या जगातच नव्हती. मुलीच्या घरच्यांना तिचा मृतदेह आढळून आला. जर पोलिसांकडे तक्रार करायचं ठरलं होतं तर मग रात्री नेमकं असं काय घडलं की त्या मुलीला असा टोकाचा निर्णय घ्यावा लागला, असा प्रश्न सध्या विचारला जातोय. त्यासोबत या प्रकरणातील आरोपी आणि पोलिसांबाबत काही तक्रारी देखील त्यांच्याकडून करण्यात आल्या. मुलीच्या काकांनी दिलेल्या माहितीनुसार सहा जुलैला रात्री नऊच्या आसपास मुलीने तिच्यासोबत काय घडलं ते सगळं तिच्या वडिलांना सांगितलं. त्यानंतर तिच्या वडिलांनी उद्या पोलिसांमध्ये तक्रार करू असं सांगितलं. पण रात्रीच त्या मुलाने पुन्हा या मुलीला कॉल करून फार त्रास दिला आणि त्यामुळे रात्रीच तिने जीवन संपवलं असं तिच्या काकांचं म्हणणं आहे. मुलीचा मृतदेह बघून तिच्या काकांनी आटपाडी पोलिसांना फोन करून बोलावून घेतलं. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला आणि पोस्टमार्टमसाठी रुग्णालयात दाखल केला. त्यावेळी सुरुवातीला स्वतःला संपवल्याची तक्रार पोलिसांनी नोंदवून घेतली होती. पण त्याचवेळी मुलीने आदल्या रात्री दिलेल्या माहितीच्या आधारावर नातेवाईकांनी तिला त्रास देणाऱ्या चार जणांची नावं पोलिसांना सांगितली आणि त्यांच्याविरुद्ध तक्रार दाखल करण्याची मागणीही केली. पण कित्येक तास गुन्हा दाखल करण्याची मागणी करूनही पोलिसांनी राजकीय दबावामुळे गुन्हा दाखल करून घेतला नाही, असे आरोप या मुलीच्या काकांनी केलेत. संपूर्ण दिवस निघून गेल्यानंतर शेवटी पोलिसांनी त्या मुलीला जीवन संपवण्यासाठी कारणीभूत म्हणून त्या चार जणांवर गुन्हा दाखल केला. अत्याचाराचे गुन्हे त्यांच्या विरोधात दाखल केले गेले नाही आणि त्यानंतर गावकऱ्यांनी आठ जुलैला आटपाडी पोलीस स्टेशन समोर ठिय्या आंदोलन केलं. भागातील इतर राजकीय नेत्यांच्या मदतीने दबाव टाकण्यात आला आणि त्यानंतर या घटनेच्या संदर्भात पोलिसांनी राजू विठ्ठल गेंड, रामदास गायकवाड, रोहित सर्जेराव खरात आणि अनिल नाना काळे यांच्यावर आटपाडी पोलीस ठाण्यात अत्याचाराविरोधातही त्या चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आल्याचं पीडितेच्या काकांचं म्हणणं आहे. या आरोपीबद्दल गावकऱ्यांनी केलेले खुलासे सुद्धा धक्कादायक आहेत. मुख्य आरोपी राजू गेंड याची गावातच बेकरी आहे. पीडित मुलीच्या नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार राजूची बेकरी हा टवाळखोर मुलाचा अड्डा बनली आहे. दहा ते पंधरा मुलांचा एक ग्रुप आहे. त्यातली मुलं कधी त्या मुलींना कॅडबरी देऊन, कधी खाण्याच्या बहाण्याने बोलवतात. त्यांच्याशी गोड बोलून त्यांच्याकडून नंबर घेतात. दीदी म्हणून आधी एखादा मुलगा मुलींना मेसेज करतो आणि त्यानंतर या मुलींवर अत्याचार केला जातो. या बेकरीत एक खोली आहे आणि त्याच्याच वरच्या मजल्यावरही एक खोली आहे. तिथे या मुलींना नेलं जातं. त्या ठिकाणी अत्याचार केले जातात. इतरांकडून त्यांचा व्हिडिओही शूट केला जातो. पण या सगळ्या मुली गरीब शेतकरी कुटुंबातील असल्यामुळे त्या तक्रार करत नाहीत आणि त्यामुळे या आरोपीची हिंमत वाढत गेली असे आरोप नातेवाईक आणि गावकऱ्यांकडून करण्यात आले. राजूकडे दोन मोबाईल आहेत. मुलींचे अठ्ठावीस ते तीस व्हिडिओज आहेत. व्हिडिओच्या सीडीजही या मुलांनी बनवून ठेवले असे आरोप गावकऱ्यांनी केलेत. राजू गेंडचे वडील सावकारीचा धंदा करतात.
जास्त व्याजदरानं कर्ज देतात त्यांना दोन जिल्ह्यातून तडीपार करण्यात आलं, पण त्यांच्यावरची तडीपार कशी आणि कोणी हटवली असा सवालही गावकऱ्यांनी केला. या सगळ्यात आरोपीवर राजकीय वरदहस्त आहे, त्यामुळे इतके गंभीर गुन्हे करूनही त्यांच्याविषयी तक्रार करायला किंवा पोलीस तक्रार नोंदवून घ्यायला तयार होत नाहीत का, असा हा गावकऱ्यांचा प्रश्न आहे. पीडितच्या नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हा दाखल केल्यानंतर पोलिसांकडून योग्य प्रकारे घटनेचा तपास केला जात नव्हता. बेकरीला राजू गेंडने लॉजच बनवलं होतं, पण तरीही घटना घडल्यानंतर दोन दिवस पोलिसांनी ना त्या बेकरीमधले सीसीटीव्ही फुटेज तपासले ना तिथल्या खोल्यांची तपासणी केली. आरोपी गावातलाच असल्यामुळे दोन आरोपींना गावातल्या लोकांनीच पोलीस स्टेशनमध्ये आणलं असंही सांगण्यात येतंय. राजू गेंड हा प्रकरणातील मुख्य संशयित मानला जात असून त्याच्यासह रामदास गायकवाड यालाही गावकऱ्यांनी मारहाण करून पोलिसांच्या ताब्यात दिलं होतं. गावकऱ्यांनी मारल्यानंतर जखमी झाल्यामुळे रामदासला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र पोलिसांकडून गंभीर गुन्हे दाखल करू नये असा दबाव नातेवाईकांवर टाकला जात होता, असे आरोपही मुलीच्या काकांनी केलेत. जेव्हा गावातील लोकांचा दबाव वाढला तेव्हा अखेर पोलिसांनी आरोपीवर पॉक्सो अंतर्गत तसेच भारतीय न्यायसंहितेच्या कलम सहाशे बेचाळीस एम चौऱ्याहत्तर ते अठ्ठ्याहत्तर अंतर्गत गुन्हा दाखल केल्याची माहिती दिली जाते. या घटनेत गुन्ह्याची नोंद झाली असली तरी आणखी दोन आरोपी फरार होते. तसंच गावातील लोकांकडून पोलीस तपासात कसूर करत असल्याचे आरोप होत होते. त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक जयश्री कांबळे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलाय. तसेच फरार असलेले रोहित खरात आणि अनिल काळे या आरोपींनाही बुधवारी ताब्यात घेण्यात आले. राजूची बेकरी आणि आरोपींचा फोनमधला डेटा तपासण्याचं काम सुरू आहे. तसंच या प्रकरणातील आणखीही काही पीडित मुली आणि त्यांच्यासोबत घडलेल्या प्रकरणाचीही पोलीस चौकशी करतायत. मात्र या प्रकरणाला प्रमुख आरोपी राजू गेंड याला केवळ दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती, जी दहा तारखेला संपली. रामदास हा मूळचा बीडचा, त्याच्यावर उपचार झाल्यानंतर त्याला बुधवारी नऊ जुलैला संध्याकाळी न्यायालयात हजर करण्यात आले. त्यावेळी न्यायालयाने राजू गेंड याच्यासह रोहित खरात, अनिल काळे आणि रामदास या चारही आरोपींना चौदा जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. आता या प्रकरणात आणखी किती जणींचा तक्रारी समोर येणार, राजू गेंडवर नक्की कोणाचा राजकीय वरदहस्त होता हे आता तपासात समोर येणार आहे. गावात जर अशा घटना घडत असतील आणि अजूनही मुलींचा सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होत असेल तर तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.